एका बाजूला भारतीय जनता पक्षाकडून प्रचार असा चाललेला आहे की दोन हजार चोवीसच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये आम्ही असणारा तीनशे अठरा तीनशे चोवीस लोकसभेच्या जागा आम्ही जिंकणार म्हणून त्या ठिकाणी घोषणा केली जात आहे. तो त्यांचा अजेंडा आहे. आपल्याला असणारा महाराष्ट्राचा अजेंडा बघायचा आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा जागेपैकी किमान तीस लोकसभेच्या जागा या भारतीय जनता पक्षाच्या पदरात पडणार नाही याची दक्षता आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. किमान तीस. त्यांनी संकल्प केला, आपणही संकल्प करायचा आहे, पण नुसता संकल्प करून चालत नाही. तर इथे आपली बाजू खरी ठरवायची असेल, आपली बाजू जर आपल्याला खरी ठरवायची असेल तर आपण मतदारापर्यंत पोचलं पाहिजे हे लक्षात घ्या. हे मतदारापर्यंत आपण जोपर्यंत पोचत नाही तोपर्यंत आपण केलेली संकल्पना यशस्वी होणार नाही हे लक्षात घ्या.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.